त्यांनी वचननामा दिलेला आहे. यावरूनच आता महायुतीच्या नेत्यांकडून टीका केली जाते गडकिल्ल्यांच्या संदर्भामध्ये. या सगळ्या
मला वाटतं महायुतीने पहिलं उत्तर द्यावं की जे छत्रपती शिवरायांचं स्मारक समुद्रात करणार होते, ज्याच्यासाठी जलपूजन घाईघाईत प्रधानमंत्री महोदयांनी केलं निवडणुकीच्या आधी, त्याचं काय झालं? अजून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं स्मारक का नाही पूर्ण झालं? जो छत्रपती शिवरायांचा पुतळा आपण पाहतो सिंधुदुर्गात बांधला होता, तोच पुतळा 6 महिन्याच्या आत पडला. का पडला? मग जसं सरदार पटेलांचा पुतळा एवढा मोठा तुम्ही केलेला आहे, त्याला काही हानी झाली नाही, मग तसं गुजरातमध्ये जर नीट बांधत असाल तर मग महाराष्ट्रात का नाही?
ओबीसी वरती साहेब काँग्रेस आणि महाविकास आघाडीचा राग आहे, कारण जे ओबीसी मधला एक अत्यंत छोटा व्यक्ती 3 वेळा पंतप्रधान होतो म्हणून काँग्रेस.
मला वाटतं भाजपचा राग डॉक्टर बाबासाहेब महामानव यांच्यावर, बाबासाहेब आंबेडकरांवर आहे, महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांवर दिसतोय. कारण आपण पाहताय की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे संविधान लिहून दिलेलं आहे त्याच्यावर जो भाजपचा राग आहे तो दिसतोय.
आदित्य
उगाच काहीतरी भाजपाने बोलावं हे योग्य नाही, वाद निर्माण करणं योग्य नाही.
साहेब, लोकसत्तेला बातमी आलेली आहे का भुजबळ साहेब जे भाजप सोबत गेले तर ईडी मुळे ते गेले आणि त्यांचा पुनर्जन्म झाला असं ते म्हणतात.
खरं तर बोललेत, आणि हेच मी पहिल्यापासून बोलतोय की एकनाथ शिंदे देखील ईडीच्याच भीतीमुळे भाजपात गेले.
आपण महाराष्ट्रभर साहेब आता प्रचार करताय, काय एकूणच वातावरण आहे महाराष्ट्रात? आज आपण नाशिकमध्ये पण आहात.
काल मराठवाड्यात होतो, आज नाशिकमध्ये. वातावरण महाविकास आघाडीसाठी आपण पाहताय चांगलं आहे आणि सगळ्यांनाच वाटतंय की आता परिवर्तन घडणं गरजेचं आहे. गेल्या 2 वर्षात महाराष्ट्राची लूट आहे ती रोखण्यासाठी महाविकास आघाडीला लोक मतदान करतील.
ओके.
Thank you.
याची स्तुती ही काँग्रेसच्या युवराजांनी करून दाखवली याबद्दल.
मला वाटतं हे सगळं करण्यापेक्षा प्रधानमंत्री महोदयांनी सांगावं आमच्याकडे रोजगार किती आणले. स्तुती सगळे करतात आणि मला वाटतं सगळे जे महापुरुष आहेत त्यांची स्तुती आम्ही सगळे करतो, आम्ही त्यांचे सगळे पूजन करतो. पण हे सगळं होत असताना 50 वर्षापूर्वी काय झालं, 100 वर्षापूर्वी काय झालं हे सांगणं प्रधानमंत्री महोदयांचं काम नाहीये. त्यांनी सांगावं पुढे काय करणार, महाराष्ट्रात त्यांनी काय केलंय, महाराष्ट्राला काय दिलंय, कोणाचं नाव आडनाव काही असो, एखादं त्याचं नाव ठाकरे असलं किंवा दुसरं काही असलं, पण त्याला जॉब्स बद्दल काय? म्हणजे ज्या नावाबद्दल आपण विचार करताय ती नावं महापुरुष आहेतच, पण भाजप म्हणून नुसतं आम्हाला लढवत ठेवायचं आणि इतिहासामध्ये व्यस्त ठेवायचं ह्यापेक्षा आमच्या महाराष्ट्रात रोजगार किती आणले हे दाखवा ना. आणि हेच करत असताना आपणच म्हणजे प्रधानमंत्री महोदय स्वतः बरोड्यात जाऊन आता रोड शो करून आले, जो एअरबसचा प्रकल्प महाराष्ट्रातून नेला त्यांनी, ह्याच्यावर त्यांनी उत्तर द्यावं.
राहुल गांधींनी बाळासाहेब ठाकरे असतील, सावरकर असतील, यांची स्तुती त्यांच्या भाषणातून करावी.
आता मी त्याचंच उत्तर दिलं.
15 दिवस मी वाट बघतो असं ते म्हणतात.
मला वाटतं ते करण्यापेक्षा त्यांनी जो बाळासाहेब ठाकरे वंदनीय हिंदू सम्राट बाळासाहेब ठाकरेंचा पक्ष फोडला ना त्याच्याबद्दल त्यांनी बोलावं आणि नकली संतान जे उद्धव साहेबांनी बोलले त्याच्यावर बोलावं.
मुख्य गोष्ट हीच मी परत परत सांगेन की आम्हाला इतिहासात व्यस्त ठेवण्यापेक्षा महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना तुम्ही काय देताय? महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना तुम्ही कर्जमुक्ती दिली का नाही? महाराष्ट्रातल्या तरुणांचे तुम्ही जॉब्स का गुजरातला घेऊन गेले, ह्याच्याबद्दल बोला. छत्रपती शिवरायांचा जो पुतळा झाला त्याच्यात भाजपने जो भ्रष्टाचार केला आणि 6 महिन्याचा आत पडला, तसं सरदार पटेलांसारखा पुतळा का नाही केला छत्रपती शिवरायांचा? ह्याचं उत्तर द्यावं प्रधानमंत्री महोदयाने.
महाविकास आघाडीला ड्रायव्हर नाही असंही मोदी म्हणतात.
म्हणून तर महायुती इकडे तिकडे चालली आहे.
याच्यामध्ये मंदिर शिवाजी महाराज,
फडणवीस बोलले, बटेंगे तो कटेंगे.
बरोबर आहे, भाजपची हीच नीती असते, बटेंगे फिर कटेंगे फिर लुटेंगे. महाराष्ट्रात आम्ही ठरवलेलं आहे की आम्ही कुठेही कुठच्याही जातीमध्ये कुठच्याही धर्मामध्ये वाद निर्माण होऊ देणार नाही. भाजपाची फसवी योजना महाराष्ट्रात येऊ देणार नाही, महाराष्ट्राचं भाजपकरण करू देणार नाही.
छत्रपती शिवाजी महाराज.
ओबीसी वरती
एक मिनिट, एक मिनिट.
आदित्यजी, आज पंतप्रधान नरेंद्र मोदींची सभा नाशिकमध्ये झाली. त्यांनी महाविकास आघाडी ही वेगवेगळ्या समाजामध्ये ओबीसी समाज, SC ST मध्ये फूट पाडते आहे. विशेषतः काँग्रेसवर त्यांनी निशाणा साधलेला आहे.
मला वाटतं आपण पाहिलं असेल गेल्या 2 वर्षामध्ये महाराष्ट्राचे तुकडे पाडण्याचा प्रयत्न भाजपने केलेला आहे, महाराष्ट्रात दंगली घडवण्याचा प्रयत्न भाजपने केलेला आहे. महाराष्ट्रातून उद्योगधंदे तर पळवलेच, बेरोजगारांना हाल बेहाल करण्याचा प्रयत्न भाजपने यशस्वीरित्या केलेला आहे. त्याचं उत्तर पहिलं प्रधानमंत्री महोदयाने द्यावं. आम्हाला इथे येऊन एकजुटीबद्दल सांगतायत, आम्ही महाराष्ट्र म्हणून एकजूट राहिलोच आहोत. जे आक्रमण भाजपा करत आहे आमच्या महाराष्ट्रावर, हे लोक बाहेरून आम्हाला सांगणार एकजुटीबद्दल, आमचा महाराष्ट्र एकजूट राहिलेलंच आहे.
सावरकर आणि
उत्तर द्यायला लागेल.